सुप्रभात सगळ्यांना. हा व्हिडिओ आहे 27 डिसेंबर 2024चा. वेळ आहे सकाळची 8 वाजता. 8 वाजता ही मांजरं बघा कशी भूक लागली म्हणून माझ्याकडे मागतायत, म्हणून मी त्यांना दूध दिलं प्यायला. ही मांजरं आम्ही पाळलेली नाही आहेत, ही आमचे जे भाडेकरू आहेत त्यांची आहेत, पण ती सकाळपासनं रात्रीपर्यंत आमच्याकडेच खायला मागायला येतात. मग आम्ही त्यांना खायला काहीतरी खायला देतो. आणि हे जे मांजर आहे ना, ह्यानेच मला गणपतीमध्ये माझा जीव वाचवला होता. हे जे छोटं मागचं मांजर आहे, माझ्या अंथरुणात येऊन झोपलं होतं. मी म्हटलं होतं ना, गुरगुर होत होतं, चाटत होतं मला.
चला, गोठ्यातलं दूध आलेलं
त्याच्यानंतर मी बरी झाले. हे आता गोठ्यातलं आलेलं दूध मी तापत ठेवलं सकाळचं.
तापत ठेवते. आता हे विरजण लावायला म्हणून दूध कोमट करत ठेवलं आहे. ह्याच्यात विरजण टाकलं आहे, विरजण लावून घेते. आता हे विरजण रात्रीच्या जेवणासाठी दही लागेल, लावलं आहे विरजण ते. दुपारच्या जेवणासाठी दही आहे.
हे बघा, पक्ष्यांसाठी म्हणून टाकलेला भात आहे ना, तो आता इथे कावळे येऊन खातायत, भात खातायत, पाणी पितायत. हे असं रोज वेगवेगळे पक्षी इथे खायला येत असतात. केकाटी, भारद्वाज पक्षी, खारुताई, साळुंकी, कावळे, अजून बरेच काय काय पक्षी येत असतात रोज खायला. आता मी आहे तोवर मला जेवढं दिसतील तेवढेच मी करते शूटिंग. काल भारद्वाज पक्षी आलेला होता, पण त्याचं शूटिंग करताना मी सुरुवात केली आणि तेवढ्यात तो आतमध्ये जाऊन लपला, कारण ते जे शूटिंग करायला गेला ना, मग तो लपला, झाडात जाऊन लपला तो, कारण त्याला माणसाची चाहूल लागली की तो पळून जातो. आता हा कावळा घराच्या बघा किती जवळ आला आहे. आता हे सगळे पक्षी पाळल्यासारखेच झाले. आता दुपारच्या जेवणासाठी म्हणून मी ही मटर पनीरची भाजी करायला घेतलेली आहे. मटर पनीरची भाजी करायला मी मटार कुकरला शिजवून घेतलेले होते, म्हणजे ते छान मऊसर शिजतात. फोडणीत टाकले की छान नीट शिजत नाहीत, नुसते डायरेक्ट फोडणीत टाकून. आणि मग नंतर ही भाजी आता मी परत झाकून ठेवते शिजवायला बारीक गॅसवरती, म्हणजे ती ग्रेव्ही छान शिजेल. आणि मग नंतर माझी पोळ्यांची कणिक भिजून झाली होती, म्हणून मी पोळ्या करायला घेत होते. भाकरीचं पण पीठ आधण गरम पाण्याचं घालून भिजवून झालेलं होतं. भाकरी पोळ्या आता एका साईडला मी करायला घेते.
हे बघा, माझी मटर पनीरची भाजी झालेली आहे. भाजी झाल्यानंतर मी परत वरून कोथिंबीर घातली आहे आणि आता ही अशी ढवळून परत झाकून ठेवणार. असं केल्याने कोथिंबीरीचा वास अजून छान लागतो.
भाजी झाली म्हणून मी गॅस बंद केलेला होता. त्याच्यानंतरही वरून कोथिंबीर घातली होती.
हे बघा, मटर पनीरची भाजी. आता ही मी झाकून ठेवली. पोळ्या, हे भाकरी पोळ्या झालेलं आहे माझं. ही रात्रीची फ्लॉवरची भाजी शिल्लक आहे आणि रात्रीची आमटी शिल्लक आहे. ताजा भात टाकला आहे कुकरला. मग आता असा हा मेनू आहे आमचा. मटर पनीरची भाजी मी आत्ता केली आहे. हे डेअरीतनं आणलेलं दूध तापून झालं आहे आत्ता. गोठ्यातलं दूध सकाळी तापून झालं आहे माझं. हे बघा, कावळ्याला पोळी टाकते आता ताजी केलेली. आणि पाणी येऊन पितो कावळा. पोळी खाऊन पण झाली कावळ्याची, आत्ता घातलेली एक पोळी घातलेली
मग त्याला भूक लागली.
संपली पण.
हम्म.
भरपूर येतात ना कावळे.
हं. त्याला इथं खाय हो, खाय भेटत ना.
परत परत मळब आलं बघ. मळब ये जा ये जा चालूच आहे.
हो.
परत मळब आलं.
कावळ्यांना म्हणते पाखरांना चिमण्यांना इथं खाय भेटत ना.
खायला द्यायलाच पाहिजे आपण.
हो, म्हणून ती येतात.
आता कुठे काय झाडाला असतं त्यांना मिळायला.
ते
हे बघा, सारखं कालपासनं मळब येत आहे.
हो, मग जरा लागून गेला असतं तर काय
कालच खरा पाऊस पडायचा. काळोख झालाय काळोख.
बरं लागून.
घरात तर पूर्ण काळोख झालाय कालपासनं.
त्यानं डोकं ना धुंद वाटतं एकदम, जड जड वाटतं डोकं.
त्यामुळे थंडी पण आली आहे.
हम्म.
मळब येत आहे सारखं आठवडाभर.
आणि मग आज आली तू हे दूध ते दूध.
या मावशी भांडी घासत होत्या, त्यांचे कपडे पण धुवून झाले होते आमचे.
काय 5 वाजले तुमचे भुकेचे. थांब जरा, दूध बिस्किट खायचं ना, दूध बिस्किट खायचं ना, हो दूध बिस्किट खायचे ना, थांबा जरा.
दूध बिस्किट कोण खातं?
आता संध्याकाळचा माझा 5 वाजता चहा पिऊन झाल्यानंतर दुपारी धुतलेले कपडे वाळलेले होते. आता ह्या सगळ्या कपड्यांच्या मी घड्या करून कपडे जागेवर ठेवते. आणि आता परत थोड्या वेळाने मांजर माझ्याकडे भूक लागली म्हणून माझ्या मागे मागे लागले म्हणून त्यांना परत दूध दिलं मी. आणि आता ह्या सकाळी जुळ्या आणलेल्या होत्या परत माठाच्या भाजीच्या, त्या आता मी निवडणार. आणि काय काय भाजीपाला सकाळी काय काय सामान घेऊन आलेलं होतं ते सगळं आता सामान मी आवरून ठेवते. आणि भाज्या बिज्या जे काय आहे, पावटे, माठाची भाजी, ते सगळं निवडून ठेवते. आता संध्याकाळचे 7:30 वाजले होते. मग मांजरांना परत भूक लागली म्हणून ते माझ्या मागे लागली.
काय भूक लागली? हो, खा दूधपोळी खा. 7:30 वाजली, भूक लागली.
आता रात्रीच्या जेवणासाठी म्हणून मी ह्या बटाट्याच्या काचऱ्या करायला घेतल्या आणि ओजसच्या आणि माझ्या आवडीचा म्हणून वरण भात केला, कारण इतके 3-4 दिवस आमटी कुळीत पिठलं असंच काय काय चालू होतं, म्हणून मग आज आवडतो म्हणून मुद्दामून गोडं वरण भात असा रात्री मेनू ठेवला. दुपारची मटार पनीरची भाजी अगदी थोडी शिल्लक होती म्हणून बटाट्याच्या काचऱ्या केल्या मी रात्रीच्या जेवणासाठी भाजी म्हणून. बाकी पोळ्या तर होत्याच जेवणात. पोळ्या, गोडं वरण भात, तूप लिंबू, बटाट्याच्या काचऱ्या. आता माझ्या बटाट्याच्या काचऱ्या पण बनवून रेडी झाल्या होत्या.
होतंय का अंधारात बघतीये. मळब आहे त्यामुळे चांदणं नाहीये. इथे आहे जरा चांदणं. चंद्र लपलेला आहे मळबामुळे.
मळब आहे ना थोडं.
हा,
मळब मळब आहे.
तेच मळबामुळे लपलाय. सूर्य सकाळी लपतो तसा.
इथे जरा तरी दिसतंय चांदणं. विमान चाललंय बघा वरून.
आता आज संध्याकाळी फवारणीचं औषध पिंपामध्ये पाणी घालून तयार करून झालेलं होतं.
इथे आहे विहीर.
आता उद्या सकाळपासनं सकाळी फवारणी करायला सुरुवात करणार काजूच्या झाडांची. यावर्षीची राहिलेली होती फवारणी करायची काजूच्या झाडांची.
पागल पागल है थोड़े.
काही काही चांदण्या दिसत होत्या, पण त्या मोबाईलमध्ये दिसत नव्हत्या शूटिंग केल्यानंतर. मागच्या वर्षी पण काजूच्या फवारणीचा मी व्हिडिओ बनवलेला होता, तो तुम्हाला माझ्या चॅनेलवरती मिळेल. नाही मिळालं तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला लिंक पाठवीन.
अंधार. आज पण खूप मळप होतं, काल पण होतं दुपारी. पाऊस काय पडला नाही. अगदी पावसाळ्यात असतं तसं मळब होतं. असं वाटलं आता पावसाळाच चालू झाला आहे, असं मळब होतं आज दुपारी पण, काल दुपारी पण. पण पाऊस काय पडला नाही. पण त्याच्यामुळे झाली थंडी गायब. काल रात्री खूप थंड वाटत होतं, पण आज अजून आता तरी वाटत नाही आहे थंड. तर वाजलेत रात्रीचे 8:30. आता रात्रीच्या जेवणासाठी मी केले बटाट्याच्या काचऱ्या, वरण भात, पोळी. दुपारी केली होती मटर पनीरची भाजी, आमटी भात, पोळी. माझ्यासाठी आणि सासऱ्यांसाठी ज्वारीची भाकरी, बाकीच्यांसाठी पोळ्या. चला, शुभरात्री. इथेच व्हिडिओ थांबवते. भेटू उद्या परत. शुभरात्री. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद सगळ्यांना. हसताय ना सगळ्यांनी, हसा, हसायलाच पाहिजे. स्वतःची काळजी घ्या प्रत्येकाने, तुम्ही सगळ्यांनी. Bye bye, take care, good night, sweet dream.